युद्ध नको बुद्ध हवा, पाकिस्तानातील सुरक्षित लोकांनो दहशतवादाला हद्दपार करा. विरारच्या अस्तित्व संघाने गृहिणी, मोलकरणी, शेतकरी, डॉक्टर, वकील यांचे पारंपरिक पद्धतीचे वेष परिधान करून विचारांचा उठाव शांततेसाठी एकत्र येऊया, अस्तित्व सुजाण सुरक्षित पाकिस्तानी जनतेला आवाहन हे आंदोलन नाही, हे निवेदन आहे. असं म्हणत भारत माता की जय, जय वंदे मातरम च्या घोषणा देऊन शांतीचा संदेश पाकिस्तानी नागरिकांना दिला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
आम्ही इथे अस्तित्व महिला जमलेलो आहोत. सगळ्या गृहिणी आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी टीचर्स आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कष्टकरी महिला पण आहेत की त्या सांगू इच्छितात की जशा आम्ही भारतातल्या गृहिणी आहोत तसेच पाकिस्तानातही आहेत, सामान्य नागरिक आहेत. तर त्यांना आम्ही आवाहन करीत आहोत की तुम्ही तुमच्या सरकारला आणि आर्मीला हे सांगा की दहशतवाद सगळ्यांना घातक आहे, भारतालाही पाकिस्तानालाही, तर तुम्ही तो मुळापासून उखडून टाका, दहशतवादाला खतपाणी घालू नका. हे तुम्ही उठाव करा, तुम्ही सांगितलं पाहिजे, त्याशिवाय हल नाही आहे ह्या गोष्टीला, नाहीतर बळी तर जाणारच आहेत, युद्ध होणार आहे आणि ते आम्हाला नको आहे. युद्ध दोन्ही देशांना नको आहे.
नमस्कार, मी सविता जाधव. जसं तुम्ही बघता की आपल्या देशामध्ये सुद्धा आणि पाकिस्तानामध्ये पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजकाल सगळेजण खूप प्रगती करत आहेत. जसे कोणी वकील आहेत, कोणी डॉक्टर आहेत. तसेच जसे तुम्ही सुशिक्षित आहात तसेच पाकिस्तानातले लोकही सुशिक्षित आहेत. तर तुम्ही जो आता सध्या जी घडी चालू आहे तर ते फक्त भव्याचा कार्यक्रम करू नका. तुम्ही सुद्धा त्यांना खतपाणी घालू नका. तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून सगळीकडे लक्ष द्या आणि त्याप्रमाणे तुमचं हे कर्तव्य बनतं की तुम्ही ह्याच्यासाठी आवाज उठवला पाहिजे आणि सगळ्यांना त्याच्याबद्दल जागरूक केलं पाहिजे. धन्यवाद.
मेरा नाम माला शाह है. मैं बताना चाहती हूँ पाकिस्तान को कि जो ज़बरदस्ती मतलब इतने लोग को वहाँ जिसका कुछ मतलब नहीं था उसको मारा, कुछ नहीं कसूर था.
कसूर नहीं था.
और उसके सुहाग जो जो मतलब एक खुशी मनाने के लिए गया था वो दुख में आ गया. उसके पूरे फैमिली कभी वो खुशी मनाने नहीं जा सकता है. उसके लिए अगर हमारा हिंदुस्तान जवाब दे रहा है वो अच्छी जवाब दे रहा है. और उसके लिए हम लोग को सबको सारे जितने हम लोग भारत के हैं, इंडिया के हैं, उसको हम लोग को सबको सपोर्ट करना है. हमारे हिंदुस्तानी को सपोर्ट कर रहे हैं, सभी मिल के हम लोग सपोर्ट कर रहे हैं उसको, ताकि हमारे जितना हिंदू है यहाँ, मुस्लिम है, सिख है, सभी सब एकता होकर हम लोग उसका साथ दे रहे हैं अपने हमारे नेता का, जो कि वो और खासकर जो कि तीन आदमी हमारे आर्मी, एयरफोर्स और तीनों है नेवी, वो तीनों हम लोग के लिए, हम लोग सोए रहते हैं और वो लोग जाग के हम लोग के लिए काम कर रहे हैं. हम लोग के लिए वो सबसे बड़ी बात है, उसको सलूट.
मी सौ श्रद्धा पेंडुरकर. मी एक पाकिस्तानाच्या जनतेला एक संदेश देऊ इच्छिते. दहशतवादाचा आता उठाव करायचा नसेल तर पाकिस्तानातल्या जनतेनेच आता शांततेचा आणि सजगतेचा विचारांचा आपला उठाव करावा लागेल आणि ह्या दहशतवाद्याला थांबवावा लागेल आणि दहशतवाद्याचा खात्मा करावा लागेल. आतंक.
संगीता श्याम जाधव. माझे मिस्टर 22 वर्ष BSF border security फोर्समध्ये नोकरी केलेली, श्रीनगरला 11 वर्ष केलेली. आता माझा मुलगा महाराष्ट्रासाठी पोलीसमध्ये आहे, त्यांची पण सेवा करणार आहे आता. आणि माझं म्हणणं हेच आहे की आता शांतता राखा. मला माहिती आहे किती बित्त जग BSFवाल्याच्या पत्नींवरती, म्हणून आता आम्हाला शांतता हवा.
संगीता. मी पाकिस्तानच्या नागरिकांना हा संदेश देऊ इच्छिते की पाकिस्तानच्या नागरिकांनो, तुम्ही आतंकवादाविषयी आवाज उठवा आणि हा आतंकवाद आम्हाला नको आहे. हा शांती आणि अमनसाठी दोन्ही देशासाठी घातक आहे. कृपया करून ह्या आतंकवादाला तुम्ही खतपाणी घालू नका.
नमस्कार, मी वैशाली धनू. मी पाकिस्तानातील नागरिकांना असं सांगू इच्छिते की दहशतवाद्यांनी केवळ भारतातच नाही तर पाकिस्तानातही निरपराधांचे प्राण घेतले आहेत. त्यामुळे तुम्ही जागरूक व्हा आणि शांतता पसरवण्याचा प्रयत्न करा.
मनाली पवार. पाकिस्तान जागरूक पाकिस्तान, आप जागो और दहशतवादी आप ही ख़त्म कर सकते हो और हम अच्छे माहौल पैदा कर सकते हैं. ये आवाम हमारा भी है जैसे आपका भी है, लेकिन वो आवाम हमको शांति चाहिए, दोनों तरफ से ही शांति चाहिए. इतना.
मी लता पवार, नमस्कार. मी पाकिस्तानना संदेश देते की तुम्ही अतिरेक्यांना यांना प्रोत्साहन न करता, मुलांना प्रोत्साहन न करता त्यांच्याजवळ पुस्तकं द्या, बंदुकी न देता त्यांना पुस्तकं वाचायला सांगा.
मी प्रणाली प्रकाश हेगिष्टे. आम्ही सुज्ञ आणि जागरूक नागरिक आहोत. हा दहशतवाद आम्हाला अजिबात नको आहे. दहशतवादाला आळा घालण्यासाठी व शांततेचा प्रचार करण्यासाठी आम्ही सर्व मैत्रिणी आज इथे एकत्रितपणे जमलो आहोत. Thank you.
मी सुमेधा बर्वे. आम्ही भारतातून प्रेम, शांतता आणि दृढ इशारा देत आहोत की हे सगळं दहशतवाद सगळा बंद झाला पाहिजे, संपलाच पाहिजे.
मी श्रेया. पाकिस्तानातली सामान्य माणसं आमची काही शत्रू नाही आहेत, पण जे आतंकवादाला पोचतात ते अख्ख्या जगाचे शत्रू आहेत, एवढंच म्हणायचं.
श्रद्धा पावसकर. आज जर तुम्ही शांततेसाठी सहनतेसाठी उभं राहिलात तर उद्या इतिहास तुम्हाला नायक ठरेल, नुसतं प्रेक्षक नव्हे. धन्यवाद.
मी रोहिणी बालकृष्ण भोईर. मी पाकिस्तानी नागरिकांना हे सांगू इच्छिते की सुज्ञ पाकिस्तानी नागरिक, उठवा आवाज, दहशतवाद नको आम्हाला आज. चुकलंय.
तेजश्री नाईक. मला एवढंच सांगू इच्छिते की शांतीचा झेंडा उठवा आणि आपली नफरत मिटवा.